चला नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला काही मशीनबद्दल माहिती देणार आहे, म्हणून माझा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि काही कमी नसेल तर विचारा. चला मग आपण करू सुरू. तर मी नाही माझी पिकोची मशीन तुम्हाला दाखवते आज. ही माझी पिकोची मशीन आहे आणि ती कशी चालवायची, आपल्याला किती वर ठेवायचं, हे हे बटन आपल्याला फिरवायचं राहतं पिको करायच्या टायमाला. आणि शिलाई मारायचं असलं तर मग दुसरा दाब लावायला लागतो आणि शिलाईला दुसरा दाब राहतो आणि हे पिकोचा दाब आहे. हे बघा, हे असं पिकोचा दाब आहे. मग आपला धागा पण याचा वेगळाच घालायला लागतो, समोरून राहतो, कोणाच्या ह्या बाजून राहतो, असं धाग्याचं सिस्टम राहते. हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि चालवायचं आहे याच्यामध्ये दाब असं आपलं बघा, हे शिलाई मशीन मारायच्या टायमाला आपल्याला हे दाब चेंज करायचं राहतो, हे लावायचं राहतो. मग शिलाईसाठी हे चालतो, पिकोसाठी हे चालतो आणि शिलाई आणि पिक फॉलसाठी हे चालतो आणि पिकोसाठी हे चालतो. मग आपल्याला हे दाब बदलायला लागतो. आपल्याला त्यासाठी ना याची माहिती करून घ्यायला लागते. ही म ही मोटर मशीनवर मशीन मोटरवरची ही मशीन असं पायंदलने बरोबर चालत नाही. हे बघा, हे याने चालतं. हे असं पाय आपण पिन लावून आणि हे याच्यावर असं तुम्हाला शिकवणार आहे मी. हे असं एकदम आला तुम येत नाही त्यांच्यासाठी एकदम असं हळू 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 असं हळू हळू असं हळू एकदम एकदम हळूहळू पहिल्या पहिल्या हे हे करायचं राहतं. ही मशीन तेव्हा चालू होते. असं एकदम हळूहळू हळूहळू चालवायचं राहते असं नवीन शिकणाऱ्यासाठी. असं हळूहळू हळू चालवायची आणि तेव्हाच ती चालू होती. नाही तर मग आपल्याला जे आपल्याला जे शिलाई मशीन येत असली तर मग ही मशीन आपण खूप पटकन शिकू शकतो. नाही शिलाई मशीन कधी आली नाही तर मग ही बी मशीन येणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही पहिले शिलाई मशीन शिका. शिलाई मशीन शिकली तर मग तेव्हा ही मशीन एकदम सोपी जाते, म्हणजे काही वाटत नाही. कारण ही मशीन आहे लाईटवर आणि त्याच्यामुळं मग याच्यावर याच्यावर एकदम बॅलन्स हे चांगलं करून आणि असं एकदम हळूहळू एकदम पण जोरात पाय दिला पळवली की लय जोरात आवाज येईल आणि एकदम कपडा आपल्याकडे सरकन पुढं जाईल. मग त्याच्यामुळं एकदम हळूहळू हळूहळू असं हळूहळू हळूहळू अशी शिकायची राहते. हे बघा, असं हळू एकदम असं हळूहळू असं शिकून मग आपण आपले कामं पिको, साडीला फॉल लावणं, शिलाई करणं ह्या सगळ्या काम मशीनवर आपलं होतं आहे. आणि जे आपण पंजाबी ड्रेस शिवतो आणि त्याच्यासाठी आपल्याला मोठ्या मोठ्या पट्ट्या लागतात. हे बघा, या आकार देण्यासाठी ड्रेस, ते मोठाले ड्रेस राहतात ना पंजाबी ड्रेस, ते त्यांच्यासाठी आपल्याला अशा पट्ट्या घ्यायला लागतात. हे आकाराच्या पट्ट्या राहतात. असं ठेवल्या की एकदम चांगलं राहतं.
चांगलं राहतं आणि मग याच्यामुळं आपल्याला काही त्रास नाही होत. पटापट रेघा वाढल्या जातात, पटापट हे आखल्या जातं, आकार दिले जातात. त्याच्यामुळे ह्या पण पट्ट्या घेणं जरुरी आहे आपल्याला शिकायच्या टायमाला. आणि तुम्ही पाहिलं तर <clears throat> माझे व्हिडिओ मी खूप टाकेले ब्लाऊजचे, ते माझे चॅनलवर जाऊन सीमा शिवण क्लासवर जाऊन तुम्ही शिकू शकता. मी खूप व्हिडिओ टाकलेत आणि तुम्हाला काही प्रश्न मला विचारायचे आहे तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आणि खूप माझी इच्छा होती हे व्हिडिओ टाकायची म्हणून मी टाकले. आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.